ईश्वरचरणी विलीन होण्यासाठी जाणारा जो मार्ग आहे, त्या मार्गावर वाटचाल करण्यासाठी काही सद्गुणांची आपल्या अंगामध्ये आवश्यकता आहे. हे सद्गुण बुद्धीत, विचारात, मनात आणि आचरणात बाणवले गेले असलेले पाहिजेत. पैकी महत्त्वाचा गुण जो आहे तो being a good human being, एक चांगला मानव असणे, एक सुजाण मानव असणे, एक कम्पॅशनेट मानव असणे ही आद्य गरज आहे किंवा हा आद्य गुण आहे. आणि हा गुण आपल्या अंगी आहे का हे प्रत्येकानं आधी तपासून पाहावं आणि मग ईश्वरप्राप्तीच्या दिशेनं जाण्याच्या प्रयत्नाचा विचार करावा.